नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानमध्ये जे घडतंय ते अघटित आहे. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी इतिहासात खूप कमी वेळा घडलेल्या आहेत. ISIच्या प्रमुखाला 14 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे आणि अजून एक आरोप त्याच्याबद्दलचा खटला चालू आहे आणि त्याच्यात जर आरोप सिद्ध झाला तर कदाचित त्यांना फाशीची शिक्षा दिली जाईल. ISI प्रमुखाचं, माजी ISI प्रमुखाचं नाव आहे लेफ्टनंट जनरल फैज हमीद आणि या फैज हमीद यांना पाकिस्तानचं लष्कर प्रमुख व्हायचं होतं. कदाचित आज आसिम मुनीर जसं आपल्याला दिसत आहेत की तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख आहेत, फील्ड मार्शल आहेत, ती महत्त्वाकांक्षा फैज हमीद यांनी बाळगली होती. पण कदाचित आता त्यांना आपले प्राणही गमावे लागतील, सांगता येत नाही. आत्ता त्यांना 14 वर्षाची शिक्षा झाली. त्यांच्यावर 4 गुन्ह्यांखाली खटले चालू आहेत, त्यातल्या काहींचा निकाल लागला. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सैन्यात असून तुम्ही राजकीय गोष्टींमध्ये राजकीय कारवाया तुम्ही केल्यात. मला आश्चर्य वाटलं, कारण पाकिस्तानमध्ये लष्करच राजकारणात उतरलेलं असतं आणि त्यामुळे एका अधिकाऱ्याने राजकारणात भाग घेतला किंवा जास्त दखलंदाजी केली, ढवळाढवळ केली तर त्यात गुन्हा कसा आहे, पण तो त्यांच्याविरुद्ध आरोप आहे. दुसरा आहे म्हणजे violating the Official Secrets Act, म्हणजे ज्या गुप्त बातम्या आहेत, गोपनीयतेचा भंग त्यांनी केलेला आहे. त्या बातम्या आता त्यांनी कोणाला पुरवल्या, त्या राजकीय नेत्यांना पुरवल्या का भारताला पुरवल्या का इतर कोणाला माहिती नाही, पण तो अतिशय गंभीर आरोप आहे. तो सिद्ध झाला तर त्यांना आजन्म कारावास किंवा देहदंडही दिला जाऊ शकतो. तिसरा आरोप आहे misuse of authority and government resources, म्हणजे सरकारी पैशाचा अपव्यय, स्वतःच्या पदाचा गैरवापर. हे काही फारसं म्हणजे पाकिस्तानमध्ये या गोष्टी तर होतातच. आणि चौथं म्हणजे causing wrongful loss to persons, म्हणजे इतर आपल्यामुळे समाजाचं नुकसान करणं, या गोष्टी त्यांच्याविरुद्ध आरोप आहेत. फैज हमीद यांना ऑगस्ट 2024मध्ये ताब्यात घेतलं आणि मग त्यांच्याविरुद्ध कोर्ट मार्शल, म्हणजे लष्करी अधिकाऱ्यांना जेव्हा पदावरनं काढायचं असतं तेव्हा त्यांच्याविरुद्ध कोर्ट मार्शल, शिस्तभंगाची कारवाई केली जाते. 15 महिने ही कारवाई चालली. आत्ता त्यांच्याविरुद्ध कोर्ट मार्शल झालं आणि त्याच्यात या गुन्ह्यात त्यांना 14 वर्षाची शिक्षा झाली.
आता हे समजून घेणं आवश्यक आहे की फैज हमीद हे कुणी ऐरे गैरे लष्करी अधिकारी नाही आहेत. पाकिस्तानमध्ये लष्कर प्रमुख यांच्या खालोखाल ISI प्रमुख हे दुसरं सगळ्यात ताकदवान पद असतं. कधीकधी ISI प्रमुख हा लष्कर प्रमुखापेक्षा जास्त काम करत असतो, कारण पाकिस्तानची जी भारताविरुद्धची पॉलिसी आहे, धोरण आहे की 100 जखमांनी भारताला मारायचं, ते एक्झिक्युशन जर कोणी करत असेल, ती अंमलात जर कोण करत असेल तर ते ISI करतं. दुनियाभरच्या दहशतवादी संघटनांशी संबंध ठेवायचे, त्याच्यासाठी पॅरलल अर्थव्यवस्था चालवायची, या सगळ्या गोष्टी ISI करतं. आणि फैज हमीद हा त्यातला अतिशय महत्त्वाकांक्षी माणूस होता. आपल्याला आठवत असेल, तालिबानला पुन्हा एकदा सत्तेवर आणण्यासाठी जे प्रयत्न केले गेले, वाटाघाटी केल्या गेल्या आणि नंतर ते यशस्वी झाल्या. पण डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष असताना फैज हमीद यांनी त्या वाटाघाटीत पाकिस्तानच्या वतीने सहभाग घेतला. तेव्हा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख कमर जावेद बाजवा होते आणि ते निवृत्त होणार होते. आणि मग तेव्हा ही चर्चा होती की बाजवा बरोबर 3 वर्षांनी निवृत्त होणार का, त्यांना आपली टर्म आणखीन एक मिळावी याच्यासाठी ते प्रयत्नशील होते. आणि फैज हमीद होते, ते फैज हमीद हे स्वतःला लष्कर प्रमुख पद मिळावं म्हणून उत्सुक होते. आपल्याला आठवत असेल, 15 ऑगस्टच्या आसपास, 15 ऑगस्ट 2021 जो बायडन यांचं सरकार पाकिस्तानात होतं आणि तालिबाननी अफगाणिस्तानमध्ये सत्ता ताब्यात घेतली. अतिशय वादळी पद्धतीने तालिबान अफगाणिस्तानमध्ये घुसलं आणि अफगाणिस्तानचं सरकार आणि इतर सगळे लोक पळून गेले. म्हणजे अफगाणिस्तान सरकार आणि लष्कर सगळं पळून गेलं. आणि त्यानंतर हे फैज हमीद सगळ्यात पहिले पाकिस्तानातनं तिथे काबूलला गेले होते आणि हातात चहाचा कप घेतलेला त्यांचा फोटो आहे की "I am the new master of Kabul", मी आता काबूलचा नवीन शासक आहे आणि मी पुन्हा एकदा काबूलद्वारे भारतावर दडपण आणणार, हे त्यांच्या चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसत होतं. पण नंतर असं काय झालं? तर त्याच्यात साधारणतः पट असा आहे की फैज हमीद यांची राजकीय महत्त्वाकांक्षा होती, पाकिस्तानच्या प्रत्येक लष्करी अधिकाऱ्याची असते तशी. त्यांना दिसत होतं की आपण पाकिस्तानचे लष्कर प्रमुख होऊ शकतो. बाजवा निवृत्त झाले, कदाचित त्यांना निवृत्त व्हायचं नव्हतं, पण त्यांना सक्तीने निवृत्त करण्यासाठी, म्हणजे 3 वर्ष झाल्यावर आता पुन्हा पदावर बसायचं नाही याच्यासाठी कदाचित त्यांनी फैज हमीद यांनी इम्रान खानद्वारे त्यांच्यावर राजकीय दबाव आणला.
इम्रान खान पंतप्रधान असताना त्यांनी नवाज शरीफ या पाकिस्तानचे माजी पंतप्रधान त्यांच्याविरुद्ध कायद्याचं शुक्लकाष्ट लावलं. नवाज शरीफ यांना अटक केली. नवाज शरीफ यांचीही तशीच परिस्थिती होती की त्यांचं हत्या केली जाईल, पाकिस्तानच्या तुरुंगात त्यांना मारलं जाईल अशी भीती होती. मग शेवटी आंतरराष्ट्रीय दबाव आला आणि मग त्यांना लंडन, सौदी अरेबिया वगैरे इतर ठिकाणी जावं लागलं. पण नवाज शरीफ विरुद्ध जे कट कारस्थान झालं त्याच्यातही फैज हमीदचा मोठा सहभाग होता. पाकिस्तानात अशी अट आहे की जर तुम्हाला लष्कर प्रमुख व्हायचं असेल तर तुम्हाला कोर कमांडर म्हणून तुम्हाला भूमिका बजावावी लागते. म्हणजे तुम्ही ISI प्रमुख म्हणून तुम्ही कितीही प्रकारचे किडे करत असाल, काड्या घालत असाल, घाणेरडी कृत्य करत असाल जगभरात, पण तरी तुम्हाला लष्कर प्रमुख व्हायचं असेल तर तुम्हाला कोर कमांडर म्हणून अनुभव लागतो. आणि त्यामुळे अशी अपेक्षा होती की फैज हमीद हे ISI प्रमुख पदानंतर ते DG ISPR आणि त्याच्यानंतर ते कोर कमांडर होतील आणि मग त्याच्यानंतर म्हणजे बाजवांच्या जागी दुसरा कोणतरी एक अधिकारी येईल आणि त्याच्यानंतर फैज हमीद हे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख होतील असा लोकांना अंदाज होता. पण इम्रान खानशी त्याचं साटलोटं होतं. आपल्याकडे जशी योजना बनवण्यात आली होती की तुम्ही 25 वर्ष मुख्यमंत्री राहा इथे आणि आम्हाला 25 वर्ष केंद्रात सत्ता हातात द्या, तशाच प्रकारची बहुधा योजना त्यांनी बनवली होती. पण त्यांना कळलं नाही की आपण कोणाशी पंगा घेतोय, की पुढची 10 वर्ष तुम्ही किमान पाकिस्तानचं लष्कर प्रमुख म्हणून राहा, फैज हमीद यांनी लष्कर प्रमुख व्हा, लष्कर प्रमुख राहा आणि तुम्ही इम्रान खानच्या सत्तेला बळ द्या. इम्रान खानची सत्ता अशीच पाकिस्तानवर अखंड चालवण्यासाठी, म्हणजे पाकिस्तानच्या बाकीच्या पक्षांना PPP किंवा PML Nawaz या सगळ्या पक्षांना दाबा, ठेचा. या बाबतीत कदाचित दोघं जण काम करत असावेत. पण त्याच्यामुळे असं झालं की पाकिस्तानच्या लष्करात हलकल्लोळ माजला. कारण अशा प्रकारे जेव्हा एक लष्करी अधिकारी जो सिनियरिटीच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर नाही आहे तो राजकीय महत्त्वाकांक्षा दाखवून राजकीय संबंध निर्माण करून इतर अधिकाऱ्यांच्या पुढे जातो आणि सत्ता ताब्यात, लष्कराची सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो आणि मग राजकीय सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो. यामुळे पाकिस्तानी लष्करातही हलकल्लोळ माजला होता. पण त्याच्याही पलीकडे जाऊन याला एक दुसराही अँगल आहे. इम्रान खान हा याच पाश्चिमात्य देशांचा लाडका होता, डार्लिंग होता. पण नंतर इम्रान खान त्याच्यामधलं ते समाजवादी भूत जागं झालं आणि मग तो चीनबरोबर अधिक चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी, तुर्कीबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी, अगदी रशियाबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करायला लागला. आणि बहुतेक मग इम्राननी जी रेषा होती, लक्ष्मण रेषा म्हणा नाही तर ती कुठली धोक्याची रेषा आहे, ती ओलांडली आणि त्यानंतर इम्रान खानचा गेम झाला. आणि तो गेम अशा पद्धतीने झाला की इम्रान खानला राजीनामा द्यावा लागला, नंतर त्याच्याविरुद्ध आरोप झाले, मग त्याला अटक झाली. आता इम्रान खान तुरुंगात आहे आणि कदाचित किती वर्ष तुरुंगात राहील हे कोणालाही माहिती नाही. पण फक्त इम्रान खान नाही तर फैज हमीद, ISI chief, त्यांच्याही विरुद्ध आता फील्ड म्हणजे कोर्ट मार्शल झालेलं आहे आणि त्याचं 14 वर्षाची शिक्षा त्यांना ठोठावलेली आहे आणि कदाचित आणखीन मोठी शिक्षा त्यांना मिळू शकते. पण याच्यातनं दिसून येतं की पाकिस्तान किती नाजूक परिस्थिती आहे. म्हणजे जो माणूस सत्तेच्या एवढ्या जवळ असतो लष्कर प्रमुख होण्याच्या, आणि लष्कर प्रमुख झाला की एका प्रकारे देशाचा डिफॅक्टो पंतप्रधानच झाला पाकिस्तानमध्ये, त्या माणसाला आता पुढचा आयुष्य बहुतेक तुरुंगात जावं लागणार आहे. पण याच्यातनं दुसरी गोष्ट दिसते ती म्हणजे फील्ड मार्शल आसिम मुनीर हे घटना दुरुस्ती झाल्यानंतर त्यांची राजकीय ताकद देखील वाढलेली आहे. आतापर्यंत हे सगळं ट्रायल वगैरे नाही तर कोर्ट मार्शल 4 दिवसात करता आलं असतं, पण ते थांबले कारण त्यांना लष्कराची सत्ता अधिकृत, आणि फक्त लष्कर नाही, तिन्ही सैन्य दलांची, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, तिन्ही सैन्य दलांची सत्ता स्वतःच्या हातात घ्यायची होती आणि त्यासाठी ते तोपर्यंत थांबले आणि त्यांच्या हातात ही सत्ता आली. ती सत्ता कायम राहावी याच्यासाठी 27वी घटना दुरुस्ती झाली. त्याच्यातनं त्यांना सगळ्या गोष्टींसाठी इम्युनिटी मिळाली, म्हणजे भविष्यात त्यांच्याविरुद्ध कोणत्याही गुन्ह्यासाठी खटला भरता येणार नाही आणि त्यांना तहहयात आपल्या पदावर राहता येईल. हे झाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला आणि आता त्यांनी ही कारवाई केली. आता ही कारवाई आणखीन कोणाकोणावर होते? इम्रान खान विरुद्धही आणखीन कडक कारवाई होते का? त्यांचा पक्ष संपूर्णपणे तोडला जातो का? हे आता बघायचं आहे. पण ISIच्या सर्वोच्च अधिकाऱ्यापर्यंत जर पाकिस्तानी लष्कराचे हात पोहोचत असतील तर याचा अर्थ पाकिस्तानी लष्करामध्ये नक्कीच बेबंदशाही माजलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.